नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा राज्याध्यक्ष म्हणून आमच्या कार्यकाळाला आज दोन वर्ष पूर्ण होत आहे. राज्य प्राथमिक शिक्षक समितीची स्थापना करणारे पूज्य भावा शिंपी गुरुजी, जॉन रॉड्रिग्ज गुरुजी आणि त्या काळच्या त्यागमूर्ती लोकांनी जे शिक्षक समितीच्या कार्यकाळाचं स्वप्न पाहिलं होतं त्या दिशेनं आपली वाटचाल सुरू आहे. या कार्यकाळामध्ये शिक्षक समितीचे माजी राज्याध्यक्ष प्रभाकरराव आरडे, दिवंगत देवाजी नाना गांगुर्डे, काळूजी बोरसे पाटील या लोकांनी जी कामकाज केलं आणि त्या पद्धतीनंच पुढची दिशा ठरवून दिली, त्या पद्धतीनं आपलं कामकाज सुरू असताना ज्येष्ठ नेते विश्वनाथ अण्णा मिरजकर असतील, भाई चव्हाण असतील, चंद्रकांत अणावकर असतील यांच्या मार्गदर्शनात आणि सध्या राज्यनेते असणारे उदयराव शिंदे यांच्या समर्थ साथीने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं कामकाज सुरू आहे. याच काळामध्ये असे आपले सर्व कार्यकर्ते, राज्याचे पदाधिकारी, विभागाचे पदाधिकारी, जिल्हा तालुक्याचे पदाधिकारी या सर्वांनी शिक्षक समिती परिवाराचं काम जलद गतीनं आणि अधिक सकारात्मक रीतीने पुढे करण्यासाठी जे सहकार्य दिलं त्यांच्याबद्दलही मी या ठिकाणी आभार मानतो. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सदस्य नसणारे किंवा आपल्या हितचिंतक असणारे माननीय सेवानिवृत्त शिक्षण सहसंचालक भाऊसाहेब गावंडे असतील, सन्माननीय उपसंचालक राम पवार साहेब असतील, धनराज तेलंग साहेब असतील, भाऊ चासकर, किशोर दरक, गीताताई महाशब्दे या लोकांनी राज्याध्यक्ष म्हणून माझी वाटचाल सुरू असताना वारंवार मार्गदर्शनाची भूमिका घेतली. वेळोवेळी ते सल्ले देतात आणि त्या पद्धतीने आपलं काम सुरू आहे. मागील या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण अनेक आंदोलनं केली. नागपूरचा महामोर्चा केला, दोन तीन महत्वाचे आंदोलन झाले. या आंदोलनाच्या माध्यमातून आपण काही प्रश्नांना न्याय देण्याकडे वाटचाल करत आहोत. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, काही प्रश्न सुटत आहेत, काही प्रश्न न्यायालयाच्या अधीन आहेत. परंतु महत्वाचे सुटलेले प्रश्न म्हणजे आपण माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी फार मोठा एक निर्णय आपल्या घेतला आणि त्या निर्णयाचं आपण स्वागत केलं पाहिजे. तो निर्णय म्हणजे गणवेशाचा जो शिलाईचा निर्णय होता तो पूर्व पद्धतीनंच शाळा व्यवस्थापन समितीमार्फत गणवेश शिवून दिला जातील हा महत्वाचा निर्णय घेतला. त्याबद्दल राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून आम्ही त्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो. सोबतच नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यावर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांनी महत्वाचे काही निर्णय यावेळेस जाहीर केले. त्यामध्ये पाठ्यपुस्तकातील कोरी पाने वगळणे, त्यानंतर जे शाळेमध्ये शिक्षक दिले जात होते कमी पटसंख्येच्या शाळेमधील कंत्राटी पद्धतीचे शिक्षकाचे पद बंद करून नियमित शिक्षकच दिले जातील हा निर्णय घेतला. याबद्दल या दोन्ही मंत्री महोदयांच्या प्रती आभार व्यक्त करतो. पुढच्या काळामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मान्य केल्याप्रमाणे आपल्या शाळा स्तरावर असणाऱ्या वेगवेगळ्या ज्या समित्या आहेत त्या समित्या सुद्धा रद्द केल्या जाणार आहेत. सोबतच जे ऑनलाईन आणि अनेक अध्यापनावर प्रभावित करणारे जे कार्यक्रम आहेत, जे उपक्रम आहे, नॉन एज्युकेशनल काम आहे ते सुद्धा कमी करण्याचा शासन त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे.
या कामाला आपल्याला यश येईलच. परंतु आपल्यासमोर अजूनही काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. पंधरा मार्चचा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे, तोपर्यंत शाळेला पुरेसे शिक्षक मिळणार नाही. मुख्याध्यापकाचं पद मंजूर झालं पाहिजे. राज्यातील शिक्षण सेवक योजना बंद झाली पाहिजे. जुनी पेन्शनचा महत्त्वाचा प्रश्न आहे. दहा वीस तीसची सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना आहे. पदवीधर वेतन श्रेणीचा प्रश्न आहे, वेतन तुटीचा प्रश्न आहे. हे सेवाविषयक प्रश्न सुटले पाहिजे. या दृष्टीने राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून आपलं आपला आग्रह आहे. त्या दृष्टीनं मी माझ्या कार्यकाळामध्ये न्याय देण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. या सर्व सुरू असताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा. विद्यार्थ्यांची गुणवत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेत फारच चांगली आहे. न्यास असो, स्कॉलरशिपच्या परीक्षा असो, नवोदयच्या परीक्षा असो, यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उत्तीर्ण होतात, शिष्यवृत्ती प्राप्त करतात. परंतु प्रथम सारख्या संस्था जो अहवाल सादर करतात त्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेची गुणवत्ता फार चांगली नाही अशा प्रकारचं चित्र निर्माण करतात आणि प्रसार माध्यमातून त्याला नकारात्मक प्रसिद्धी मिळते. आणि या विरोधात आम्ही बंड पुकारलं. शासनाने सुद्धा शाळांची शिक्षकांची बाजू घेतली, स्थानिक स्वराज्य संस्थांची बाजू घेतली आणि प्राथमिक शाळांचा दर्जा फार चांगला आहे अशी शासनाची भूमिका राहिली, अधिकाऱ्यांची भूमिका राहिली. परंतु प्रथम संस्थेच्या अहवालानं जे वातावरण निर्मित झाली या विरोधात आम्ही एल्गार पुकारला आणि जिल्ह्या जिल्ह्यात आम्ही प्रथमच्या अहवालाची होळी केली. भविष्यात अशा संस्थांनी प्राथमिक शाळांची बदनामी करण्यापूर्वी, शिक्षकांची अवहेलना होईल अशा प्रकारचे अहवाल जाहीर करण्यापूर्वी दहा दहा विचार करावा अशा प्रकारचं आंदोलन आपण छेडलं. शिक्षक समितीचं आपण काम करत असताना आपल्या आंदोलनाला, आपल्या सकारात्मक भूमिकेला प्रसारमाध्यमांनी चांगला न्याय दिला. प्रसारमाध्यमांनी सुद्धा वेगवेगळे प्रश्न समाजामध्ये उचलून धरले, त्याला प्रसिद्धी दिली. त्या माध्यमातून शिक्षक समितीचं काम सुरू आहे. शिक्षक समितीच्या या त्रेसष्ट वर्षाच्या इतिहासामध्ये आपण एक आज एक संक्रमणाच्या काळात उभा आहोत. आज संघटनांकडे पाहण्याची लोकांची पद्धती बदलली आहे, काम करण्याची पद्धती बदलली आहे. तरी पण सर्व शिक्षक समिती परिवारातील सर्व बांधवांच्या माध्यमातून शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी न्याय देण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. पुढच्या काही दिवसामध्ये अधिक आपण तीव्रपणे या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा समन्वयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न करू अशी मी ग्वाही देतो. आणि आतापर्यंत आपण जे सहकार्य केलं तेच सहकार्य पुढेही मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.